नमस्कार मित्रांनो, कसे आहेत आपण सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आहे बुधवार. आज आता पॅकिंग करायला घेतलेली आहे, कारण आपण उद्या जाणार आहे शिर्डीला.
शिर्डी.
पाच वाजता लवकर उठून जाणार आहे. तर पहिल्या दिवशी आपण ब्लॉग केला होता, तर काही कारणास्तव आपल्याला जायला जमलं नाही पूर्ण सात दिवस. तर तर आज आपण आता सातव्या दिवशी तिथे पालखीचं जेव्हा शिर्डीमध्ये दर्शन होणार आहे, तर तिथे आपण दर्शनाला जाऊया. तिथे जाताना तुम्हाला भेटतो, तिथे कशी पालखीचं दर्शन वगैरे होतं, आमचं दर्शन साईबाबाचं कसं दर्शन होतं ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि पालखी पण खांदा वगैरे लावणार आहे. <clears throat> त्याच्यानंतर मग परतीचा प्रवास करणार आहे आणि समृद्धी महामार्ग पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला जाऊया, भेटूया आपण उद्या.
हाय कर,
आणि हे बघा, या दोघी आल्यात बघा ब्लॉग स्टार्ट करायसाठी, त्या बोलतील बघा तुमच्याशी आता.
बाय कर, bye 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 bye.
<clears throat> Sairam,
Om Sairam.
जय साईराम. हा मुग्धा बोलेल बघा तुमच्या बरोबर.
तर काय, आता उद्या बाप्पा शिर्डीला जाणार आहे, तर आता बघते मी लवकर उठते का नाही, तर बघूया उद्या काय काय आणतात आम्हाला शिर्डीवरून.
शिर्डी वही जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. ओम साईराम, जय साईराम.
Next day.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. निघालेलो आहे, साडेसहा वाजलेले आहेत. शिर्डीला जायला शहापूरपर्यंत पोहोचलेलो आहे. आता बघा किती भरपूर अशा पालख्या वगैरे दिसत आहेत चालताना. हे बघा काय सुंदर दृश्य आहे बघा. ओम साईराम.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे. आता पालखीबरोबर चालणार आहे. तर पालखी आपल्याला भेटलेली आहे, मंदिराच्या जवळच आपण आहोत. तर पालखीच्या बरोबर आता जाऊया मंदिरापर्यंत आणि त्याच्यानंतर साईबाबांचं दर्शन घेऊया. ओम साईराम, जय साईराम.
अरे अरे, शूट करत चालले. जय साई, ओम साई, ओम साई, ओम साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई.
चला मित्रांनो, आता मी साईबाबांची पालखी घ्यायचा प्रयत्न करतो.
हॅलो, जय साई, जय साई, जय साई, जय.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला साईनी.
जय साई, जय साई, जय साई.
चला तर मित्रांनो, आता दर्शनाला निघूया. मंदिरामध्ये जाताना आपल्याला मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण काहीच शूटिंग वगैरे केलेलं नाही आहे. म्हणून आपण आता लाईव्ह फीडमधून तुम्हाला दाखवत आहे.
तुमसे मैं रह ना पाऊं, बिछड़ के तुमसे मैं रह ना पाऊं, ओ मेरे शिरडी के साई.
साईबाबांची आरती चालू झालेली आहे बघा. जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलो आत्ताच. मंदिराच्या बाहेरील परिसर बघा किती सुंदर दिसतोय मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे छान झालेलं आहे. आता आपण आलेलो आहे साई प्रसादालयामध्ये. जेवण करूया, बाबांचे प्रसाद खाऊया. बघा तुम्हाला दाखवतो, एका वेळेला दोन हजारपेक्षा जास्त लोक जेवण करतात इथे. बघा साईबाबांचा प्रसाद. बघा मित्रांनो, एका वेळेला किती लोक जेवण करतायत बघा.
A few moments later.
समृद्धी महामार्ग एक नंबर, ऐंशी किलोमीटर फक्त पंचेचाळीस मिनिटामध्ये. एकशे चाळीस रुपये टोल आहे वन वे, पण पैसा वसूल आहे. रस्ता खूप सुंदर आहे.
The next day.
तर गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथे एंड करतोय. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. बाय.